राम राम शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज 16 एप्रिल वार मंगळवार राज्यभरातील वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये ताजे कांद्याला काय भाव मिळताना दिसत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, लाल कांदा, लोकल कांदा, उन्हाळी कांदा सर्वच कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल. व्हिडिओ 100% पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय बाजारभाव कांद्याला अपेक्षित आहे तो सुद्धा कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर सुरुवात करूया, नक्की पूर्ण बघा. मित्रांनो, कोल्हापूर 4080 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 1700पर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर 2530 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1000 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट 10,639 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. सातारा येथे 34 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीच्या कांद्याला 8780 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1710पर्यंत दर मिळताना दिसत आहे. कराड हलवा जातीचा कांदा 99 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लाल कांदा 390 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. जळगाव लाल कांदा 1500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1415पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर लाल कांदा 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. नागपूरला 1780 क्विंटल कांद्याची आवक झाली. भुसावळ या ठिकाणी लाल कांदा 35 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पुणे येथे लोकल कांदा 12,382 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पुणे खडकी या ठिकाणी लोकल कांदा 13 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 308 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1200पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर इस्लामपूर लोकल कांदा 40 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर कामठी लोकल कांदा 8 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण, नंबर 1 जातीच्या कांद्याला 3 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा 1500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 11,900 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. चांदवड येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1593 दर मिळताना दिसत आहे. 3000 क्विंटल कांद्याची आवक झाली. त्यानंतर लोणंद या ठिकाणी उन्हाळी कांदा 6000 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1500 रुपये दर मिळताना दिसत आहे. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.